खरेदी सुरू होऊन तीन दिवस झाले तरी देखील बारदाना मिळाला नाही आणि बारदाना मिळाला नसल्यामुळं खरेदी करता येत नाहीये. मग हा बारदाना नेमका कुठं अडकलाय? तर राज्य सरकारनं यंदा बारदाना खरेदीचे अधिकार आपल्याकडे घेतले. मग याच्या आधी काय होतं, याच्या आधी नाफेड आणि एन सी सी एफसाठी ज्या काही एस एल ए होत्या किंवा ज्या काही नोडल एजन्सी होत्या त्यांची त्या नोडल एजन्सी बारदाना खरेदी करायच्या. नाफेड आणि एन सी सी एफ बारदानाचे दर ठरवून द्यायच्या, त्या दरामध्ये हा बारदाना खरेदी केला जायचा. परंतु यंदा झालं असं, राज्य सरकारनं बारदाना खरेदीचे देखील अधिकार आपल्याकडे ठेवले, म्हणजेच बारदाना देखील राज्य सरकार खरेदी करणार आहे. मग राज्य सरकारनं बारदाना खरेदी केला नाही का, तर त्यासाठी निविदा काढावं लागेल, म्हणजे पुरवठ्यासाठी त्यांना टेंडर काढावं लागेल. राज्य सरकारनं बारदाना पुरवठ्यासाठी दोनदा टेंडर काढलं, परंतु या टेंडरमध्ये दिलेला भाव कमी होता, त्यामुळे या टेंडरला कोणाचाच प्रतिसाद मिळाला नाही, म्हणजे हे टेंडर कुठल्याच कंपनीनं घेतलं नाही. त्यामुळे दोनदा निविदा काढून म्हणजे टेंडर काढून देखील बारदाना पुरवठ्याचा विषय मार्गी लागला नाही, त्यामुळंच खरेदी केंद्रांवरती हा बारदाना पोहोचला नाही. मग सगळ्याच खरेदी केंद्रांवर बारदाना नाही का, तर असं देखील नाही आहे. आतापर्यंत ज्या काही नोडल एजन्सी काम करत होत्या, मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन यांच्याकडे बारदाना आहे, त्यामुळे त्यांच्या जे काही त्यांचे जे काही खरेदी केंद्र आहेत, म्हणजे यंदा मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन यांना सहकारी संस्थांना खरेदी केंद्र देण्याचा अधिकार देण्यात आला. तशी खरेदी केंद्र त्यांना मिळालेली आहे. त्यांच्या खरेदी केंद्रावरती आधीच नोंदणी पूर्ण झालेली आहे. मार्केटिंग फेडरेशनने सांगितलं की जवळपास दीड लाख शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केली. आता त्यांच्या खरेदी केंद्रांवर त्यांच्याकडे बारदाना उपलब्ध असल्यामुळं पुढच्या काही दिवसांमध्ये बारदाना पोहोचेल.